राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख श्री मनोज शिंदे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 16 येथील नालेसफाईच्या पाहणी दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसामुळे ठाणे शहरासह इतर भागांमध्ये नालेसफाई पूर्ण न झाल्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं. त्यामुळे विरोधकांनी टीकेची झोड उठवली होती. या अनुषंगाने ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख श्री मनोज शिंदे यांनी मान्सूनपूर्व काळातील प्रभाग क्रमांक 16 येथील नालेसफाईची पाहणी दौरा केला होता. यावेळी श्रीनगर, वारलीपाडा, कैलासनगर, शांतीनगर, ITI circle, Junagaon, Ramnagar आदी परिसरातील नालेसफाईच्या कामांची पाहणी करण्यात आली. नालेसफाई दौऱ्यात जवळपास 80 ते 85% नालेसफाईची कामं पूर्ण झाल्याचा दावा श्री मनोज शिंदे यांनी केला.
या ठिकाणी आम्ही एकत्रितपणे पाहणी, नाल्याची सफाई झाली आहे की नाही याची पाहणी या ठिकाणी करत होतो. जवळजवळ 80% सफाई झाली आहे अशा प्रकारचं चित्र आम्हाला या ठिकाणी दिसलं आणि त्या माध्यमातून अशा प्रकारचा रिपोर्ट आम्ही आमच्या पक्षप्रमुखाला देणार आहोत. आणि ज्या ज्या ठिकाणी, कारण काय मुळात हा जो प्रभाग क्रमांक 16 आहे इथून नाल्याचा उगम होतो. या मामाबाईच्या डोंगरापासून इथून जे पाणी येतं त्याच्यामुळे भविष्यामध्ये जे पुढे पाणी जाणार आहे तो पूर रोखण्यासाठी इथेच स्वच्छता या ठिकाणी करणं फार गरजेचं आहे.